कोल्हापूर जिल्हा परिषदेचा सन दोन हजार एकोणीस वीसचा अर्थसंकल्प अर्थ समिती सभापती अमरीश घाटगे यांनी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत सादर केला. यंदाचा अर्थसंकल्प अडतीस कोटी सात लाख अठ्ठेचाळीस हजार इतक्या रकमेचा आहे. यावर्षी पन्नास हजार आठशे अठ्ठावीस रुपयांचा शिलकी अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. जिल्हा परिषद सदस्यांना सहा लाख रुपये स्वनिधी देण्यात येणार आहे. यावर्षीच्या अर्थसंकल्पात पाणी पुरवठा, स्वच्छता तसंच शिक्षण यासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. देहदान, अवयवदान करणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबाला पाच हजार रुपये मदत, आरोग्य केंद्रात सीसीटीव्ही कॅमेरे, शाळांना वॉटर फिल्टर, संरक्षक भिंत, प्रयोगशाळा, टॅबयुक्त शाळा, शेतकऱ्यांना प्रशिक्षण, अंगणवाडी सुशोभीकरण, स्मार्ट आणि डिजिटल ग्राम तसंच पंचगंगा प्रदूषण मुक्ती यासारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचा यंदाच्या अर्थसंकल्पात समावेश आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे शिक्षण आणि अर्थ समिती सभापती अमरीश घाटगे यांनी आपल्या पदाच्या कारकिर्दीतील दुसरा अर्थसंकल्प आज सादर केला. सन दोन हजार एकोणीस वीसचा मूळ अर्थसंकल्प अडतीस कोटी सात लाख अठ्ठेचाळीस हजार इतक्या रकमेचा असून अमरीश घाटगे यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात पन्नास हजार आठशे अठ्ठावीस रुपये शिलकी दाखवण्यात आले आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी दहा लाख रुपये तरतूद करण्यात आली आहे. जैविक आणि घनकचरा विघटनासाठी बत्तीस लाख रुपये, प्राथमिक शाळांना वॉटर फिल्टर पुरवण्यासाठी तीस लाख रुपये, कुस्ती, कराटे, तायक्वांदोसाठी लागणारी मॅट शाळांना देण्यासाठी तीस लाख रुपये, शाळांच्या संरक्षण भिंतीसाठी पन्नास लाख रुपये, प्रयोगशाळेसाठी पंचवीस लाख रुपये, टॅबयुक्त शाळेसाठी वीस लाख रुपये, अंगणवाडी सुशोभीकरणासाठी वीस लाख रुपये, दिव्यांग बचत गटांना आर्थिक सक्षम करण्यासाठी पंधरा लाख रुपये, दिव्यांगांच्या सानुग्रह अनुदानासाठी दहा लाख रुपये, रमाई वाचनालयासाठी दहा लाख रुपये, तर मागासवर्गीय वस्तीमध्ये स्ट्रीट लाईटसाठी पंचवीस लाख रुपये, मागासवर्गीय महिलांना स्वयंरोजगारासाठी तीस लाख रुपये, सामाजिक सुरक्षा कल्याणासाठी तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये अशा पद्धतीनं नाविन्यपूर्ण योजनांसाठी तरतूद केल्याचं अमरीश घाटगे यांनी सांगितलं. त्याशिवाय जिल्हा परिषद सदस्यांना प्रत्येकी सहा लाख रुपये स्वनिधी मिळणार आहे. स्मार्ट आणि डिजिटल गाव बनवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सभापती घाटगे यांनी सांगितलं. आजच्या सर्वसाधारण सभेत ऐनवेळी अर्थसंकल्प मांडण्यावरून राहुल आवाडे, सतीश पाटील, जयवंत शिंदे यांनी विरोध केला. तर विजय भोजे, राजवर्धन निंबाळकर, प्रसाद खोबरे, हेमंत कोलेकर, अशोक माने, शंकर पाटील यांनी अर्थसंकल्प सादर करण्याचा आग्रह धरला. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता काही दिवसात लागणार आहे. प्रशासकीय बजेटमध्ये सदस्यांना सूचना मांडता येणार नाहीत. जिल्हा परिषद सदस्यांचे अधिकार अबाधित राखणारा हा अर्थसंकल्प असल्याचं सभापती अमरीश घाटगे यांनी सांगितलं. जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक यांनीही सदस्यांच्या विविध प्रश्नांना उत्तरं देत उत्कृष्ट अर्थसंकल्प मांडल्याबद्दल सभापतींचं कौतुक केलं. शिवाजी मोरे यांनी अर्थसंकल्पावर अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त करताना विविध योजनांसाठी तरतूद वाढवण्याची मागणी केली.
विजय भोजे, अरुण इंगवले, विजय बोरगे, भगवान पाटील, बजरंग पाटील, पद्माराणी पाटील, मनोज फराकटे, पांडुरंग भांदिग्रे, राजवर्धन निंबाळकर यांनीही अर्थसंकल्पावर विविध सूचना मांडल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल, मुख्य लेखाधिकारी संजय राजमाने यांनीही सदस्यांच्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली.